नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या देशामध्ये किती आपण म्हणलं की सर्व धर्म समभाव आहे, तरी देखील या ठिकाणी असणाऱ्या काही जातीवादी लोकांच्या मनातील जात जाण्याचं नाव घेत नाही. त्यांच्या मनामध्ये जातीबद्दलचा त्यांचा जो द्वेष आहे तो नेहमी दिसून येतो आणि याचीच प्रतीची जी आहे मित्रांनो एका आंबेडकरवादी तरुणाला, एका मागासवर्गीय तरुणाला आलेली आहे. तर नेमकं घडलंय काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या एक प्रकरण सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. त्यामध्ये जे आहे मित्रांनो, एक दलित तरुण आहे, मागासवर्गीय जो आंबेडकरवादी तरुण आहे मित्रांनो, तो अतिशय कमी वयामध्ये स्वतःच्या जोरावरती, हिमतीवरती जे आहे एका ठिकाणी न्यायाधीश म्हणून नियुक्ती मिळवतो. त्या ठिकाणी तो ती परीक्षा उत्तीर्ण होतो आणि त्या ठिकाणी जे आहे न्यायालय न्यायाधीश म्हणून त्याला त्या ठिकाणी पद मिळतं. परंतु तो जो आहे मित्रांनो आंबेडकरवादी तरुण असल्यामुळे व त्यासोबत तो मागासवर्गीय प्रवर्गातून येत असल्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या अनेक जातीयवादी वकिलांना ती गोष्ट खटकायला लागते. कारण ज्या कोर्टामध्ये तो प्रॅक्टिस करत होता मित्रांनो, त्याच ठिकाणी जज म्हणून त्याची नियुक्ती झाली आणि त्या ठिकाणी त्याच्यासोबत काम करणारे जे स्वतःला उच्च जातीचे लोक समजत होते त्यांचा जळफळाट व्हायला सुरुवात झाली. कारण त्यांना जे आहे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी हे बसत चाललं होतं की एक मागासवर्गीय आपल्यापेक्षा खालच्या जातीचा जो माणूस आहे तो या ठिकाणी जज म्हणून आला आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे जातीवादी भावना जागृत व्हायला सुरुवात झाली आणि त्यानंतर त्यांनी जे आहे त्या जजला, म्हणजे जो आंबेडकरवादी तरुण होता प्रेमचंद ज्यांचं नाव होतं मित्रांनो, त्यांना टार्गेट करण्याचं काम केलं. सर्व प्रकरण जे आहे मित्रांनो दोन हजार चौदा पासून चालू झालं होतं. कारण दोन हजार चौदामध्ये जे आहे मित्रांनो प्रेमचंद यांना जे आहे त्या ठिकाणी पंजाबमधील एका कोर्टामध्ये नियुक्ती भेटली होती. परंतु नियुक्ती भेटल्यानंतर जे आहे मित्रांनो त्यांच्यासोबत काम करणारे जे लोक होते यांनी त्यांचे जुने प्रकरणं उकरून काढायला सुरुवात केली. त्यांचं एक प्रकरण होतं मित्रांनो ज्यामध्ये त्यांनी ज्या एका एका पीडितेवरती अत्याचार झाला होता आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी आहे मित्रांनो त्या ठिकाणी प्रेमचंद यांनी त्या ठिकाणी सामोरे येत त्यांनी ज्या त्या ठिकाणी समझोता केला आणि त्यानंतर त्या पीडितेला जे आहे मित्रांनो दीड लाख रुपये मिळवून दिले. परंतु हेच प्रकरण लावून धरत त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो जातीवादी लोकांनी त्यांच्या विरोधात एक त्या ठिकाणी कोर्टामध्ये एक प्रकरण दाखल केलं आणि त्यानंतर त्यांना जे आहे त्या ठिकाणावरनं बरखास्त करण्यात आलं. त्यानंतर जातीवादी लोकांना वाटलं की आपला विजय झालेला आहे, परंतु मित्रांनो प्रेमचंद यांनी जे आहे थेट याबाबत जे आहे वरच्या कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी धाव घेत असताना त्यांनी सांगितलं की मी फक्त एका खालच्या जातीतून येतो किंवा मागासवर्गीय प्रवर्गातून येतो, त्यामुळेच मला टार्गेट केलं जात आहे. आणि मित्रांनो त्यानंतर या प्रकरणामध्ये जे आहे समोर चौकशी चालू झाली आणि चौकशी चालू झाल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आला. त्या ठिकाणी उलगडा होत असताना ही गोष्ट समोर निघून आली की प्रेमचंद यांच्यावरती जो आरोप ठेवण्यात आलेला होता त्यामध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नव्हतं किंवा त्या ठिकाणी जे आहे कुठल्या प्रकारचं त्यामध्ये हे नव्हतं मित्रांनो, सत्यता नव्हती. आणि त्यानंतर जे आहे हे प्रकरण त्या ठिकाणी बरखास्त करण्यात आलं. परंतु त्याचसोबत त्या ठिकाणी ज्या कोर्टाच्या जजने त्यांच्या विरोधात निर्णय दिला होता आणि त्याचसोबत ज्या वकिलांनी त्यांच्या विरोधात धाव घेतली होती ते संपूर्ण स्वतःला उच्च जातीचे समजत होते आणि त्यामुळे ज्या मित्रांनो मागासवर्गीय दलित जज असतात त्यांना टार्गेट करण्याचं काम नेहमीच केलं जातं यावरनं दिसून येतं. आता प्रश्न हा पडायला लागलाय की एखाद्या जजच्या पोस्टवरती जर एखादा आंबेडकरवादी व्यक्ती गेला किंवा एखादा बौद्ध व्यक्ती त्या ठिकाणी गेला तर त्याला एवढं टार्गेट केलं जात असेल तर जे लोक जे आहे मित्रांनो सामान्य नागरिक आहेत, जे कुठल्याही पोस्टवरती किंवा कुठल्याही पदावरती नाही, तर त्यांना किती मोठ्या प्रमाणात टार्गेट केलं जात आहे केलं जात असेल असे अनेक प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेत. परंतु जे लोक स्वतःला उच्च जातीचे किंवा उच्च प्रवर्गातील समजतात त्यांना आजही देखील आंबेडकरवादी लोकांच्या हाताखाली काम करायला किंवा ते आपल्यासमोर गेलेले बघून त्यांना जे आहे लाज वाटायला लागते किंवा त्यांच्यामध्ये असणारे जातीवाद उन्मु त्यांच्यामधील जातीवाद उन्मळून येतो आणि त्यांच्यामधील जी जातीवादी भावना आहे ती समोर दिसायला लागते. आणि त्याचीच प्रचिती जी आहे मित्रांनो पंजाबमधील प्रेमचंद यांच्या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्या ठिकाणी प्रेमचंद यांनी जे आहे जजची पोस्ट मिळवली होती आणि तेही अत्यंत कमी वयामध्ये आणि अत्यंत चांगल्या अशा ठिकाणी मिळवली होती. त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या जातीवादी लोकांना हे कुठेही त्यांना सहन होत नव्हतं. तरी आता त्या ठिकाणी प्रेमचंद यांची पुन्हा एकदा नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचा विजय देखील त्या ठिकाणी झालेला आहे. तरी तुम्हाला सदरील प्रकरणाबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.